नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. काल गोकुळाष्टमीच्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी एक वात्रटिका सादर केली होती. आज गोपाळ काल्याचा दिवस, कृष्ण जन्माचा आनंदोत्सव साजरा आपण आज करत असतो. त्यानिमित्त दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम जागोजागी होतो. किती सुंदर अशी संस्कृती आहे आपली की त्या पुरुषोत्तमाचं विस्मरण व्हायला नको म्हणून अनेक सण उत्सव आपल्या संस्कृतीमध्ये निर्माण केलेले आहेत आणि ते साजरे आपण करत असतो. काही स्मन काही सण विस्मृतीच्या पडद्याआड जाऊ लागलेले आहेत, पण तरीसुद्धा जोपर्यंत आमची पिढी आहे तोपर्यंत नक्कीच या सण उत्सवाला साजरं करण्याला आम्ही मागं पुढं पाहणार नाहीत आणि करतो आहोत आम्ही. आणि म्हणून आजच्या दहीहंडीच्या म्हणजे आजच्या काल्याच्या दिवसाचा दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या पुरुषोत्तमावर मी कालही सांगितलं की श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम होते, म्हणजे आदर्श पती होते, आदर्श प पिता होते, आदर्श मित्र होते. तर अशा ह्या आदर्श पुरुषाची स्तुतीसुद्धा जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी केलेली आहे. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंद घना अविनाशा सकळ देवाधी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा. सुंदर अशा प्रकारची स्तुती आहे तुकाराम महाराजाची. आणि शेवटी तर म्हणतात ते, अगं आहे सगुणा निर्गुणा जगजनित्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगना बाळकृष्णा. म्हणजे कृष्णा हा आबालपासून वृद्धापर्यंत सर्वांचाच आदर्श आहे. अशी गोड स्तुती तुकाराम महाराजांनी केलेली आहे. हरिपाठानंतर आम्ही रोज घेतो ती स्तुती. आपण आपल्या विषयाकडे येऊया. काल या गोकुळाष्टमीच्या दिवशी एक अशी घटना घडली की ज्यामुळं प्रत्येकजण आतल्या आत थोडं दुखावल्या गेलं की कशाचाही अतिरेक एवढा आपल्या राज्यात व्हायला लागला आहे की त्याला सीमा नाही, त्याचा कोणी विचार करीना, विकृतपणा वाढू लागलेला आहे आणि भ्रष्टाचाराचा अतिरेक होऊ लागलेला आहे. आता काल छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणमध्ये पडला, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. रोडपर्यंत आपण ठीक होतं, रोडपर्यंत समजू शकतो, रोडचे खड्डे आम्ही सहन करतो, परंतु या राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्याकडे तरी तुम्ही लक्ष देऊन कामं करा रे. अरे किती खायचंय, किती खायचंय आणि कुठं ठेवायचंय, खाऊन कुठं ठेवायचंय, का नाही कामं नीट करत तुम्ही? गव्हर्नमेंटचे जे रेट असतात ना, तर ते तुम्हाला नफा मिळावा या उद्देशानंच तयार केलेले असतात. मग तरी सुद्धा निकृष्ट दर्जाचे काम का करता, कशामुळं? आमच्या लहानपणी डांबरी रस्त्यावरून आम्ही ज्यावेळेस चालायचो उन्हाळ्यामध्ये, त्यावेळेस ते डांबर पगळलेलं असायचं आणि पायातल्या चपला त्या डांबराला चिटकायच्या. कसली क्वालिटी होती त्या डांबराची. आता डांबर त्या खडीला चिटकच ना, त्याच्यामध्ये डीपीच्या आईलची भेसळ आहे, आईलच आहे नुसतं ते, त्याला चिटक चिकटपणा नाही आहे. त्याच्यामुळं रोड लगेच केलं की आठ दिवसात तो उकडायला सुरुवात व्हायला लागली. कशामुळं असं? गुत्तेदाराला सगळा दोष द्यावा तर गुत्तेदाराला विचारावं तर गुत्तेदार म्हणतो की बाबा मला पर्सेंटेज द्यावं लागतं. बिल काढण्यापासून ते टेंडर मंजुरीपर्यंत सगळ्यांचे पर्सेंटेज ठरलेले आहेत, मग मी तरी काय करू? सांगा, कोणाला दोष द्यावा हो, कोणाला द्यावा दोष? आणि कशामुळं अशी हव्यासी वृत्ती वाढली आहे, कशामुळं अशी विकृती वाढली आहे माणसामध्ये, काय कळायला मार्ग नाही. आणि म्हणून हा विषय मी कालचा घेतलाय, पुतळा पडलेला. खरंच खिन्न व्हायलंय मन की आता हे शेवटीचा दिवस गोड व्हावा, बास झाला आता. हे पाहणं म्हणजे अवघड झालंय, सगळं कठीण झालंय. कोणी कोणाच्या धाकात राहिलं नाही, कोणी कोणाला ऐकेना असं झालंय. खुन्नस वाढलेली आहे आणि अत्यंत अत्यंत विचित्रपणा झालेला आहे सगळ्याच व्यवहारामध्ये. आणि म्हणून महाराज आम्हाला माफ करा या शीर्षकानं मी माझं आजचं हे काव्य तयार केलेलं आहे. ऐकूया, महाराज आम्हाला माफ करा. महाराष्ट्रातल्या बांधकाम खात्याचा भ्रष्टाचार त्याला नडला आहे. महाराष्ट्रातल्या बांधकाम खात्याचा भ्रष्टाचार त्याला नडला आहे आणि सिंधुदुर्गातला महाराजांचा पुतळा आठ महिन्यात पडला आहे. रस्ते खाऊन टाकण्यापर्यंत ठीक होतं, रस्तेच खाऊन टाकण्यापर्यंत ठीक होतं, पण आता अजबच खेळी केली आहे आणि महाराज तुमचा पुतळा पाडण्यापर्यंत त्यांची मजल गेली आहे. महाराज तुम्ही केलेली सगळी कामं अजूनही तुमच्या काबूत आहेत. महाराज तुम्ही केलेली सगळी कामं अजूनही तुमच्या काबूत आहे आणि महाराज तुम्ही बांधलेले गडकोट चारशे वर्षानंतर ही शाबूत आहेत. कमाल आहे. कुठंतरी सिमेंट दिसतंय का लावलेलं त्या दगडाला? चारशे वर्षाचा काळ लोटलाय तरीही अजून गडकिल्ले दिमाखात उभेत. कोणतीही डागडुजी कोणत्याही सरकारनं केलेली नाही.
गवत वाढलेलं आहे बुरुजा बुरुजावर, परंतु तो बुरुज दिमाखात उभा आहे प्रत्येक किल्ल्याचा. आणि म्हणून महाराज तुम्ही केलेली सगळी कामं अजूनही तुमच्या काबूत आहेत. आणि महाराज तुम्ही बांधलेले गडकोट चारशे वर्षानंतरही शाबूत आहेत. परस्त्रीबद्दल पूज्य भावनेचं तत्व, परस्त्रीबद्दल पूज्य भावनेचं तत्व तुमच्या अंगी बांधलं होतं आणि शत्रूच्या गोटातील सुभेदाराच्या सुनाला तुम्ही तर आई मानलं होतं. काय आदर्श आहे महाराज तुमचा, काय आदर्श आहे. का घेत नाही महाराष्ट्र हा आदर्श? परस्त्रीबद्दल पूज्य भावनेचं तत्व तुमच्या अंगी बांधलं होतं आणि सुभेद शत्रूच्या गोटातील सुभेदाराची सून तिला तर तुम्ही आई मानलं होतं. प्रसिद्ध आहे महाराजांचं वाक्य, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. काय इतिहास आहे, काय माणसं होऊन गेले हो, काय विभूती होऊन गेल्या त्या. इथे मात्र लेकी बाळीवर बलात्कार आणि राजकारणाचे खल होत आहेत. इथे मात्र लेकी बाळीवर बलात्कार आणि राजकारणाचे खल होत आहेत. आणि एवढ्यावरच थांबलं नाही, पुढं ऐका. इथे मात्र लेकी बाळीवर बलात्कार आणि राजकारणाचे खल होत आहेत आणि पोरगी मेली तर मरू दे रे या नेत्याच्या ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहेत. किती दुर्दैव आहे. कालच पाहिलंय आपण. इथे मात्र लेकी बाळीवर बलात्कार आणि राजकारणाचे खल होत आहेत आणि पोरगी मेली तर मरू दे या नेत्याच्या ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहेत. महाराज तुमच्या तलवारीने, महाराज तुमच्या तलवारीने सगळी ही नराधम पिलावळ साफ करा. महाराज तुमच्या तलवारीने सगळी नराधम पिलावळ साफ करा आणि उघड्या डोळ्याने आम्ही हे बघतोय, महाराज आम्हाला माफ करा. उघड्या डोळ्याने हातबल होऊन आम्ही हे बघतोय, महाराज आम्हाला माफ करा. धन्यवाद. माझी आजची ही कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या या कवितेला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.